एक भागवतामध्ये खूप गोड उदाहरण आहे. रंतिदेव नावाचे एक भक्त होऊन गेले. ऐकलं असेल तुम्ही कदाचित, मला माहीत नाही. रंतिदेव नावाचे एक भक्त होऊन गेले आणि राजा होता तो. राजा असताना सुद्धा महाराज दुष्काळ पडला, सगळीकडे पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ पडला, सगळीकडे हाहाकार, लोक भुके वाचून मरू लागली. आणि मरता मरता असं झालं की सगळीकडलं अन्नधान्य संपलं. बारा तेरा वर्ष पाऊस पडला नाही, अन्नधान्य नाही कुणाकडे. रंतीदेवाने काय केलं, अन्ना वाचून एकोणचाळीस दिवस उपाशी राहिला राजा. बोला बोला, किती दिवस? आम्हाला एक दिवसाची एकादशी नीट होत नाही, तो एकोणचाळीस दिवस उपाशी राहिला. एकोणचाळीस दिवस उपाशी राहिल्याच्या नंतर भगवान शंकराची, भगवान भोलेनाथाची भक्ती करीत होता मंदिरामध्ये. सगळं कुटुंब त्याचं सोबत होतं. भगवान शिवजीच्या शिवलिंगाला महाराज प्रणाम करायचं, अभिषेक करायचं, बसायचं आणि पूजा करता करता एकोणचाळीस दिवस त्याचे निघून गेले. आणि एकोणचाळीस दिवसाच्या नंतर भगवान शिवजी प्रसन्न झाले आणि म्हणाले, रंतिदेव काय पाहिजे सांग. त्याने सांगितलं, म्हणले देवा काहीच नको, थोडस कोणीतरी तेवढ्यामध्ये एकोणचाळीस दिवस झालं उपवासी आहे म्हणून त्याने थोडस कोणीतरी खायला आणून दिलं, काहीतरी रंतिदेवाला आणून दिलं. त्याच्या पत्नी, त्याचे घरदार हे सगळं शिवलिंगापाशी बसलेलं होतं. कोणीतरी थोडं खायला काहीतरी आणून दिलं. हातामध्ये सगळ्यांनी पानावरती घेतलं, तोंडामध्ये घास घालणार तेवढ्यामध्ये भगवान शंकरांनी परीक्षा घेण्याचं ठरवलं. भिकाऱ्याचं रूप धारण करून आले आणि आल्यानंतर त्याच्या समोर म्हणाले त्याला, रंतिदेव काय मला माहिती आहे तुम्ही खूप उदार आहात, तुम्ही दाते आहात. मी तीन दिवसापासून उपवासी, माझ्या पोटात अन्नाचा कण नाही, मला थोडं खायला द्या ना. कुणाला म्हणतोय? रंतिदेवाला. मागणारा किती दिवसाचा उपवास आहे? तीन दिवसाचा. आणि ज्याच्या हातात खाण्याची वस्तू आली तो किती दिवसाचा उपवास आहे? एकोणचाळीस दिवसाचा. रंतिदेवाने मागचा पुढचा विचार केला नाही, ते जसं हातामध्ये आलेलं होतं खाण्याची वस्तू तशी वस्तू त्या भिकाऱ्याच्या हातात देऊन टाकली. मायबाप देऊन टाकल्यानंतर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि सांगितलं, रंतिदेव मी तुझी परीक्षा घ्यायला आलो होतो की खरंच तू आजही त्या नियमाला बांधून आहेस का? मी प्रसन्न आहे, सांग काय पाहिजे. रंतिदेवाने सांगितलं, देवा आता एक काम करा, या जगामध्ये कुणालाही दुःख होऊ नये, कुणालाही तकलीफ होऊ नये, आणि जर जगातलं सगळं दुःख माझ्या पदरात टाका आणि ह्या जगाला सुखी करा, एवढंच आशीर्वाद द्या मला. याला म्हणतात जगण्याची पद्धत.
म्हणून जेवढं आपल्याला परमात्म्याने दिले, आपल्याला जेवढं ईश्वराने दिले, त्यातला दहावा भाग हा आपण हा चांगल्या कामामध्ये खर्च केला पाहिजे, सत्कर्मामध्ये खर्च केला पाहिजे. वर्षाला एक लाख रुपये कमवत असाल तर त्यातले दहा टक्के म्हणजे दहा हजार रुपये चांगल्या कामात खर्च करा. दीन दुबळे, गरीब, आजारी, ज्याला आधार नाही, जे वृद्धाश्रमात आहेत, अशा लोकांना तुम्ही थोडंसं मदत करा. परिणाम काय होईल, तुमचं बाकीचं नव्वद टक्के त्याला धोका लागणार नाही. एखादी गरीब मुलगी असेल, माझ्याकडे बघा आई, एखादी गरीब मुलगी आहे, लोकांचे धुणे भांडे करते किंवा गावोगाव भीक मागत फिरते. लई गरीब आहेत महाराज या जगामध्ये, अजून बी फार गरीब आहेत. आपल्याला वाटतं देवाने आपल्यावर कृपा केली, आपल्याला राहायला घरही चांगलं दिलंय. मायबाप, जगात फिरा तुम्ही, खूप गरीब लोक आहेत अजून बी. एखादी गरीबाची मुलगी गावामध्ये भीक मागायला आली, तुमच्या मुलीला चार पाच दहा ड्रेस असतील चांगले, एखादा ड्रेस त्या पोरीला देऊन टाका, तसाच काही फरक पडत नाही, देऊन टाका. ते पोरगी अंगावर ज्या दिवशी तो ड्रेस घालेल तिच्या गालामध्ये हसू येईल, समजावं आपला देव प्रसन्न झाला आपल्यावरती. देत चलावं, दोन हातात बसेल एवढं आपलं आहे, बाकी सगळं ईश्वराने दिलेलं आहे. सर्वत्र वैभव ईश्वराचे, अनुमात्र नाही बाजीवाचे, उघडेची यावे उघडेची जावे. हे सर्व ईश्वर वैभव ईश्वराचा आहे, आपल्याला त्यांनी हे वापरायला दिलेलं आहे. आपण ह्या जगाचे मालक नाही. सुंदर जीवन जगा, चांगलं जीवन जगा, थोडा मोठेपणा कमी करा. माणसाने माणसाने लहान होऊन जीवन जगावं. लक्षात येतंय? लहान होऊन जिगा जीवन जगावं. मोठं होऊन हत्ती होऊन लाकडं फोडण्यात काय मजा आहे दादा? मुंगी होऊन साखर खाण्यात जी मजा आहे. म्हणून तर आमच्या तुकाराम महाराजांनी गोड अभंग लिहिला, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावी लहाना हुनी लहान. लहानपण देगा देवा, लहान होऊन जीवन जगावं. कशाचा मोठेपणा, कशाचा अहंकार, कशाबद्दल विचार करू नका. हे जीवन असंच तरी संपणार आहे, म्हणून हे जीवन कारणी लागलं पाहिजे मायबाप. तसं बी संपत चाललंय. बघता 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 कोणी चाळीस वर्षाचं झालं, कोणी तीस वर्षाचं झालं, कोणी वीस वर्षाचं झालं.
कोणी कोणी लहानपणी माणसं एवढे देखणे असतात, एवढे देखणे असतात. एखाद्याचं लेकरू वट्यावर जर बसलं, लहान लेकरू वट्यावर जर बसलं तर त्याचे सफरचंदासारखे गालं, गोरं गोमटं दिसलं तर रस्त्याने जाणारा माणूस पटकीने उचलून घेतो आणि त्याची एक पप्पी घेतं. कुणाची? त्या लेकराची. तेच मोठं म्हातारं झाल्यावर त्याला कोणी म्हणतं का आजोबा एक पप्पी द्यावं? म्हणतं का कोणी म्हाताऱ्याला? नाही. का बरं? तेच शरीर आहे, पण लहानाचं मोठं होत गेलं. अस्ति जायते विपर्णमते अपक्षयते आणि विनश्यंती. हळूहळू हळू मोठं होत गेलं, मोठं होत गेलं आणि जगता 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 आपली पावलं, आपलं जीवन पत्र्याच्या शेडकडे वाटचाल करत आहे. आणि हे करीत असताना कशाचा मोठेपणा आहे? काय मिळवलं आम्ही जगापेक्षा वेगळं? काय मिळवलं सांगा? होय, जगापेक्षा वेगळं काय केलं बरं आम्ही आतापर्यंत मला सांगा तुम्ही. जेणेकरून लोकांनी आपले पुतळे बांधावे, जेणेकरून आपली लोकांनी पुण्यतिथी घालावी, जेणेकरून लोकांनी आपल्या घरामध्ये आपला फोटो लावावा, असं काय केलं बरं आपण जन्माला आल्यापासून? एक जण म्हणला मी घर बांधलं. अरे तू काय सगळं गाव घर बांधतो. एक जण म्हणला मला चार पोरं येतं. अरे तुला चार काय, बाकीच्याला दहा दहा आहेत ना. काय केलं काय याचा विचार करावा माणसानी. सोडा, माझा विषय चालला होता की जीवन स्वच्छ आणि सुंदर, निरोगी, कुणाची निंदा कुणाची बदनामी न करताना चांगलं जगावं. जीवनातलं दुःख या जगाला, या जीवनाला फक्त एकाचाच आधार आहे, तो म्हणजे फक्त या जगाचा चालक मालक जो ईश्वर आहे त्याचाच आधार आहे. म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवा, त्याच्यावर श्रद्धा ठेवा, त्याची भक्ती करा, पूजा करा. कामामध्ये काम काही म्हणा राम राम.
काम करते चलो नाम जपते चलो.